Mahibya म्हटलं की करोडोचा विषय येतो बरं का. तुम्हाला तर मित्रांनो माहितीच असेल, सदा मास्तर रेठरे यांच्या महिब्याला लाखापासून ते करोडोपर्यंतची मागणी आली, परंतु सदा मास्तरने काय Mahibya दिला नाही. या नामवंत बैलाला जी मागणी केली यामध्ये काही नामवंत Bailgada मालक होते. त्या दरम्यान स्वर्गीयवासी पंढरीशेठ फडके, संदीपभाई माळी भोपर अशा नामवंत Bailgada मालकांनी महिब्याला मागणी केली, परंतु सदा मास्तर हे खूप जिद्दी माणूस, त्यांनी काय आपला Mahibya कोणाला दिला नाही. मित्रांनो, ज्या वयामध्ये वासरं सरावाला असायची त्या दरम्यान Mahibya बैल हा मैदानात असायचा. एवढंच नव्हे तो बिन मैदानात तो गुलालाचा जायचाच नाही घरी. म्हणून महाराष्ट्राचा लाडका व सदा मास्तर रेठरे यांचा लाडका बैल म्हटलं म्हणजे मित्रांनो Mahibya बैल. Mahibya बैलांना अनेक मोठी नामवंत मैदानं गाजवली. त्या दरम्यान तो अनेक नामवंत बैलांदेखील सोबत पळाला. त्यामध्ये दशहिंद केसरी बकासूर बैल तसंच सप्तहिंद केसरी भारत बैल अशा नामवंत बैलांसोबत तो पळाला. मित्रांनो, भारत केसरी वडकीच्या मैदानात तर भारत आणि महिब्याच्या गाडीला लई टॉपचं स्पीड लागलेलं म्हणतात लोक. दोन दोन चार चार छकड्यात महिब्याने गट व सेमी पास केलेला, परंतु फायनल पळवण्याकरता Mahibya व भारतला या दरम्यान दोघांना काहीतरी दुखापत झाली, त्यामुळे भारत केसरीला ही गाडी पळवली नाही. त्या काळानंतरला Mahibya बैल हा आजारी पडला. आजारी पडल्यानंतरला Mahibya बैलाला काही गटच घावत नव्हता. गटाला गाडी झुकली की महिब्याचा काही गट निघत नव्हता. अशा दरम्यान सदा मास्तर रेठरे यांना अनेक लोकांनी हिनवलं की ज्या दरम्यान बैलाला किंमत आली होती तेव्हा तुम्ही द्यायला पाहिजे होता, तुमचा बैल संपला, बैल विकून टाका असं देखील लोक सदा मास्तर यांना म्हणाले. परंतु सदा मास्तर हे खूप जिद्दी व चिकाटीचे व मेहनतीचे, त्यांनी काय आपला बैल कोणाला दिला नाही. सदा मास्तर यांनी आपला बैल पुन्हा त्याच रेंजमध्ये कसा पळेल यासाठी खूप मेहनत घेतली, अनेक डॉक्टर केले, अनेक उपचार केले, परंतु महिब्याला काही यश नव्हतं येत. परंतु सदा मास्तर हा एकच माणूस ज्या बैलानं संयम व शांतता धरली. मित्रांनो, आपला बैल पुन्हा कसा त्या स्पीडला पळेल पळेल याची त्यांनी खूप माहिती घेतली व आपला बैल त्यासाठी तयार देखील केला. मित्रांनो, काही काळानंतरला Mahibya हा आजारातून बाहेर आला. हळूहळू मैदानात आल्यानंतरला Mahibya गट सेमी काढायला लागला. अशाच दरम्यान महिब्याचा पुन्हा एकदा गुलालाचा वारसा चालू झाला. अशाच दरम्यान मित्रांनो, आता मागील झालेल्या विंगच्या एक आदत एक बैलच्या मैदानात महिब्याचा चांगल्या रीतीने कमबॅक झाला. महिब्याचा तो स्पीड पुन्हा एकदा आपल्याला पाहायला भेटला व Mahibya ह्या त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला. तसंच मित्रांनो, आपल्याला याच्यामधनं काय शिकायला भेटलं की आपला बैल कधी पळेल कधी थांबेल हे सांगू नाही शकत.